सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दुर्गादैत्य ग्रामपंचायतीत सरपंचाचा मनमानी कारभार, सदस्यांचा तीव्र आक्षेप. संग्रामपूर प्रतिनिधी अंकुश मेहेंगे. संग्रामपूर तालुक्यातील दुर्गादैत्य ग्रामपंचायतीत सरपंच अमर मधुकर तायडे यांच्याकडून सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात 3 सदस्यांनी पंचायत समिती कार्यालयात तक्रार दाखल केली आहे. सुमेध बापूंना आंबोरे, संगीता विजय अंभोरे आणि उषा विलास अंभोरे या सदस्यांनी लेखी तक्रार अर्जाद्वारे हा गंभीर आक्षेप नोंदवला आहे. सदस्यांनी दिलेल्या माहितीनुसार गावातील विकासकामे व निधीचे नियोजन सरपंच परस्परपणे करत असून कोणतीही माहिती सदस्यांना दिली जात नाही. तसेच ग्रामसभा व बैठकांच्या नोटिसा 2 दिवस आधी दिल्या जातात आणि ठरलेली बैठक शेवटच्या क्षणी रद्द केली जाते. विचारणा केल्यास सरपंच फोनवर टाळाटाळी उत्तर देतात. शासनाकडून आलेल्या निधीबाबत तसेच गावकऱ्यांकडून गोळा करण्यात आलेल्या कराच्या रकमेबाबत कोणतीही पारदर्शकता ठेवली जात नसल्याचा आरोप सदस्यांनी केला आहे. सरपंचाच्या मनमानी कारभारामुळे ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गावाच्या विकासासाठी निवडून आलेल्या सदस्यांकडे दुर्लक्ष होत आहे, असे अर्जदारांनी म्हटले आहे. येत्या 7 दिवसांत सरपंचांनी सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन गावातील प्रश्नांवर तोडगा न काढल्यास आणि कामकाज पारदर्शक पद्धतीने न केल्यास ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करून कुलूप ठोकण्याचा इशारा अर्जदारांनी दिला आहे. ही तक्रार पंचायत समितीसह जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व तामगाव पोलीस प्रशासनाकडे पाठवण्यात आली आहे.
बापूना आंबरे, ग्रामपंचायत सदस्य दुर्गादैत्य. तर आम्हाला सभेची नोटीस दिनांक 28 तारखेला भेटली होती. 30 तारखेला सभा आहे म्हणून. आणि 30 तारखेला आज आम्ही ग्रामपंचायतला गेले असता ग्रामपंचायतला कुलूप लावलेले होते. सरपंचाला फोन केला असता सरपंच म्हणले की आज मीटिंग रद्द झाली, तर आपण कधीतरी घेऊ. तरी सरपंच त्याच्या मनमर्जीनुसार कामं करतात, मनमर्जीने मीटिंग घेतात आणि कुठलीही माहिती न देता असंच मीटिंग रद्द करतात. तर अशा प्रकारे सरपंचाचा हा मनमर्जीने कारभार चालू आहे.
माझं नाव संगीता विजय आंबोरे, गाव दुर्गादैत्य, ग्रामपंचायत सदस्य.
आज 30 तारीखला मिटिंग सांगितली होती. तिथं ग्रामपंचायतला जाऊन तिथं टाल्या कुलूप लागलेलं होतं. नंतर सरपंचाला फोन केलं की बा आज मिटिंग आहे, तर सरपंच बोलला घेऊ कधीतरी. आज रद्द झाली मिटिंग. या काम कर मिटिंगले आणि सरपंचाचा सगळा मनमानी कारभार चालते. कुठल्या गोष्टी विश्वासात ना घेता मनमानी काम.